महाराष्ट्राने याच्यामध्ये तुम्ही फर्निचर प्लस शिलाई मशीन असं किती टाकल्या तीस अरे वा तुम्हाला मिळतो हा आपण नव्हतो त्यावेळेला पंधरा लाखाचं आता माझं पार्टनर नाही नमस् नमस्कार मी स्वसंगीता अमर जाधव राहणार कोडोली या ठिकाणी माझा कम्प्युटरचा व्यवसाय आहे इथं आम्ही कम्प्युटरचं टीचिंग केलं जातं वेगवेगळे कोर्सेस रन केले जातात साधारणतः दोन हजार बावीस साली मी व्यवसाय वाढीसाठी अण्णासाहेब पाटील ही योजना मला समजली आणि त्या योजनेद्वारे मी आ, कर्ज घेतलं खरं तर मराठा सा समाजासाठी आजपर्यंत कोणतीच योजना नव्हती अण्णासाहेब पाटील योजनेतून हा खूप मोठा प्लॅटफॉर्म आम्हाला भेटलेला आहे आणि या योजनेचा मला लाभ असा झाला की साधारणतः माझा सेटअप वाढवण्यात मला ह्याच्यामुळे यश आलं गेलं जास्तीत जास्त स्टुडंट माझ्याकडे आले आणि मी रोजगार निर्मिती करू शकले ह्या व्यवसायातून मी आणखीन काही व्य नवीन व्यवसाय डेव्हलप केलेले आहेत आणि दुसरी अशी गोष्ट की या योजनेमधून साधारणतः मला व्याज परतावा हा संपूर्ण मिळतो आहे हा हा एक योजनेचा लाभ आहे मला आणि मी नवीन उद्योजकांना असं सांगू शकते की नोकरीच्या मागे न जाता तुम्ही साधारणतः उद्योजक बना आणि रोजगार निर्मिती करा नवीन नवीन लोकांना उद्योजक उद्योग तयार करून द्या एवढं बोलते आणि ह्या योजनेचा सांगायचं म्हटलं तर नरेंद्र श्री पा, नरेंद्र पाटील साहेबांबद्दल बोलायचं म्हटलं तर तालुका स्तरावर त्यांनी गावोगावी फिरून ह्या योजनेची माहिती सांगितली आणि आज एक लाख लोकांपर्यंत ही माहिती गेलेली आहे त्यामुळे मी अण्णासाहेब पाटील महामंडळाचे खूप खूप आभार मानते धन्यवाद नमस्कार शिवानी सदाशिव नाईक सातारा जिल्हा समन्वयक आतापर्यंत अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यामध्ये सात हजार प्लस लाभार्थ्यांना आपण लाभार्थी महामंडळाचा लाभ घेत आहेत आणि त्याच्यामध्ये एकूण नऊशे त्रेसष्ट उद्योजिका ह्या घडू शकलेल्या आहेत आणि आपण त्याच्यामध्ये बघतो की म्हणजे साधारणतः म्हणजे पुरुष लोक जे आहेत ते संस्कृती जी आहे ती पुरुष प्रधान आहे आणि याच्यामध्ये कसं होतं की महिला बाहेर पडायला शक्यतो मागत नाहीत किंवा असं होतं की घरातलं काम सांभाळून त्यांचं बाहेर पडणं होत नाही तर याच्या माध्यमातून असं झालं असं झालं की बऱ्यापैकी व्हिजिट करायला आम्ही गेलो होतो तर त्याच्यातून असं लक्षात येते की ऍक्च्युअली महिला स्वतःच घरातलं काम करून देखील uh, म्हणजे त्यांचा छोटासा व्यवसाय जो काही आहे तो त्या व्यवसाय चालवत आहेत आणि त्याच्या माध्यमातून इतर महिलांना देखील uh, रोजगाराची संधी उपलब्ध करून देत आहेत म्हणजे